नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौ. प्रिया राजेंद्र माळी आपल्या सर्वांचे स्वागत करते. आज दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, शारदीय नवरात्रीचा चौथा दिवस. आज दुर्गा मातेची माता कुष्मांडा या रूपामध्ये सर्वत्र पूजा केली जाते. माता कुष्मांडा ही विश्व सृष्टी निर्माती जगतजननी म्हणूनही ओळखली जाते. आजचा विशेष शुभ रंग आहे पिवळा. या रंगावरती मी माझ्या आठोळी आपल्यासमोर सादर करते. रंग पिवळा पवित्र तुझा बाणा तो करारी, रंग पिवळा पवित्र तुझा बाणा तो करारी, सिंहावर बैसोनिया माते करतेस स्वारी, सिंहावर बैसोनिया माते करतेस स्वारी. सूर्य उगवतो तेव्हा, सूर्य उगवतो तेव्हा तूच केशरी पिवळी, सूर्य उगवतो तेव्हा तूच केशरी पिवळी, जीवदान देते सदा सुख लिहितेस भाळी, जीवदान देते सदा सुख लिहितेस भाळी. धन्यवाद. माझा व्हिडिओ आपणास आवडल्यास नक्कीच कमेंट, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद.